हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संध्याकाळी वाजलेले आहे 7. तर मी आता चालली आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये जाऊन मला थोडी ओढणी वगैरे आणायचे. तर येताना बघा हे सगळं सामान घेऊन आले मी आणि 2 टॉप, ओढणी, येताना ताक घेऊन आले. तर हा आहे नवीन टॉप झुडिओमधला. तर कसा आहे टॉप नक्की सांगा.
स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 2 फेब्रुवारी, आज आहे संडे. तर आता रात्री वाजलेले आहेत 8:30. आता मी व्हिडिओला सुरुवात करते. तर दिवसभरात काय काय केलं ते मी व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार. चला तर मग व्हिडिओवर कंटिन्यू राहा.
झुडिओ एक टॉप आहे छान, मेहंदी कलरची ओढणी, एक ओढणी आणि हा एक टॉप आहे झुडिओ 499, छान आहे. 399. त्यानंतर काकडी, अजून काय, ताक, स्ट्रॉ.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मी पण बरी आहे. तर आज आहे संडे, रविवार आहे. आज तारीख आहे 2 फेब्रुवारी. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 8:30, नाही 9 वाजलेले आहेत. तर मी आत्ता हा व्हिडिओ बनवते, कारण आज दिवसभर काय केलं नाही, कपडे धुतले, थोडीशी झोप घेतली, त्यानंतर झुडिओमध्ये जाऊन टॉप आणले 2. तुम्हाला मी टॉप दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आज म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया, कारण तुमच्यासोबत काहीतरी छोटं मोठं शेअर करायला आपल्याकडे काही असा विषय नाही आहे. विषय आहे तो गंभीर आहे, त्यामुळे तो शेअर करू शकत नाही, म्हणून असे छोटे मोठे व्हिडिओ बनवत असते. तर व्हिडिओ मला माझ्या लाईक करा, लाईक केलं की व्हिडिओ पुढे जात असतो, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. तिकडे मी दरवाजा बंद करून येऊन इकडे व्हिडिओ बनवते, कारण इथं कोणीच नाही. असं कोणी नसलं की बोलायला बरं राहते म्हणून बनवते. तर चला मग बंद करते आता. आता मी राईस खाणार आहे आणि ताक आणि भात खाणार आहे. ताक भात मला खायचं आहे, खूप दिवस झाले मी खाल्ला नाही. ताक भात खाण्याची इच्छा झाली तर ताक भात खाणार आहे. स्वतःला मी असं शांत ठेवण्याचा प्रयत्न करत असते. मी खूप मोठ्या संकटात आहे, पण स्वतःला मी खूप शांत ठेवण्याचा प्रयत्न करते. हा पंखा लय येड्यासारखा वाजतोय, खूप वाजतोय, कर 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 घरभर लावली आहे त्याने. तर मी शांत शांत आणि एकदम शांत स्वतःला ठेवण्याचा प्रयत्न करते. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत जा. शॉर्ट असतात, हे असतात. चॅनलला माझ्या सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद, गुड बाय. भेटू परत नवीन व्हिडिओसोबत. Thank you.